नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या komalnaganerecipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. बरं, आज आपण आपल्या सुपर सॉफ्ट इडलीसाठी सुपर स्मूथ आणि टेस्टी अशी आंबट गोड चव असणारी अशी चिलीची किंवा रेड चटणीची आपण रेसिपी पाहणार आहोत. अगदी स्मूथ होते, नॅचरल कलर अशी चटणी पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. रेड कलरची किंवा टोमॅटोची चटणी, त्याच्यासाठी मी इथं तेल घेतले. तेल व्यवस्थित गरम झाल्यावर इथं मी नाही का एक चमचा नाही का उडीद डाळ टाकते. उडीद डाळ व्यवस्थित परतून घ्यायची, खूप सोनेरी करायची नाही, कारण बाकीच्या गोष्टीसुद्धा आपण आणखी ॲड करणार आहोत. उडीद डाळ सोनेरी झाली की मग मी याच्यात जरा सोनेरी म्हणजे खूप नाही, जस्ट तळायच्या स्टेजला आणायची, तुम्हाला खूप कलर बदलायचा नाही, कारण बाकीच्या गोष्टींसोबत सुद्धा उडीद डाळ तळली जाणार आहे, त्याच्यामुळं खूप नाही तळायची. आणि जर तुम्ही तळली तर त्याचा कडवटपणा उतरतो हे लक्षात घ्या, कारण शेवटपर्यंत ती आपल्यासोबत असते ती उडीद डाळ चटणी संपेपर्यंत, त्याच्यामुळे खूप कलर नाही बदलायचा. तर एक मिनिटभर जेव्हा चटणी उडीद डाळ व्यवस्थित परतली त्या टायमाला मी लसूण टाकतेय, चार पाच कुड्या लसणाच्या. त्याच्यानंतर एक अर्धा इंच किंवा थोडंसं जास्त अद्रक ॲड करते. दोन्ही पण व्यवस्थित परतून घ्यायचं. आता एक लक्षात घ्या, खूप जास्त नाही काय करायचं, जस्ट टर्न करायचं, कारण ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या बाकीच्या गोष्टी होईपर्यंत तळणार असतात, त्याच्यामुळं तर ह्या व्यवस्थित तळून घ्यायचं. त्याच्यानंतरून माझ्याकडे बेडगी मिरची आहे तर ती वापरते, किंवा तुमच्या घरात जी कोरडी मिरची, सुकी मिरची अवेलेबल असते ती ॲड करा. तर माझ्याकडे इथं बेडगी मिरची आहे ती ॲड करते, ती सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायची आपल्याला या पद्धतीने. आणि खूप सुरेख लागते, ही कमी तिखट असते पण टेस्टला फार अप्रतिम असते, कलरला सुद्धा भारी असते. तर ही मी एक चार ते पाच मिरच्या घेतल्यात. तुम्हाला ज्या पद्धतीने तिखट आवडतं त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि जसं जसं मिरची भाजत जाते तसं तसं त्याचा रेडपणा त्या तेलात उतरत जातो, हे पण लक्षात घ्या. मिरची एक दोन मिनिटं परतल्यावर जस्ट वर खाली केल्यावर मी उभा चिरलेला कांदा टाकला याच्यात, तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे एकदम व्यवस्थित. आणि कांदा आपल्याला काळा होईपर्यंत परतायचं नाहीये, गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर चला कांदा व्यवस्थित परतून घेऊया. ओबड धोबड कसाही तुम्ही कट करू शकता कांदा. चटणी आपण मिक्सरमध्येच परत वाटतो, त्याच्यामुळं तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही हा कांदा परतून घेऊ शकता. तर इथे मी हा कांदा व्यवस्थित परतून घेते या पद्धतीने. तर कांदा व्यवस्थित परतलाय आणि डाळ सुद्धा डाळीचा सुद्धा कलर चेंज झालाय. त्या टायमाला मी याच्यात नाही का हे टोमॅटो टाकतेय. तर मी चार टोमॅटोसाठी दोन मीडियम साईजचे कांदे घेतले होते आणि चार मीडियम साईजचे टोमॅटो घेतले होते. टोमॅटो कट करताना सुद्धा तुम्ही ओबड धोबड असे कट करू शकता. ह्याला वर खाली करायचं, थोडेसे शिजवून घ्यायचे, मिनिटभरात व्यवस्थित शिजतात टोमॅटो. आता मी मीठ टाकणार आहे, तुम्ही चटणी करताना सुद्धा मीठ ॲड करू शकता.
तर हे पहा, खूप छान वास सुटलाय आत्ताच. या पद्धतीने हा हलवून घ्यायचं कंटिन्युअसली. आता ह्याच्यावर थोडंसं मी मीठ टाकते, जेणेकरून टोमॅटो लवकर शिजतात आणि टेस्ट पण अप्रतिम लागते. तुम्ही चटणी वाटताना सुद्धा ॲड केलं मीठ तरी चालतं, पण मी पुरेसं मीठ आत्ताच टाकणार आहे, जेणेकरून चटणी वाटताना परत मीठ ॲड करायची गरज पडणार नाही. तर हे पहा, आता ही चटणी तुम्ही थिक सुद्धा ठेवू शकता आणि ग्रेव्ही टाईप सुद्धा करू शकता. तुम्हाला जर खूप अशी पातळ चटणी म्हणजे इडलीसोबत खायला आवडत असेल तर तुम्ही तशी सुद्धा करू शकता आणि थिक सुद्धा करू शकता. तर आपण करणार आहोत पातळ चटणी, जी तुम्हाला तुमच्या इडलीसोबत खाता येते. नॉर्मली जी तुम्ही कोकोनट चटणी खाता त्याच्यापेक्षा ही वेगळी आहे आणि टेस्टला पण अप्रतिम लागते. तर चला आता हे ताट ठेवते आणि मी हे व्यवस्थित शिजवून घेते टोमॅटो, जेणेकरून पटकन ते शिजून जातील. तर इथे मी ताट ठेवले टोमॅटोचंच आणि हे शिजवून घेते. तर टोमॅटो वाफायला ठेवून दोन मिनिटं झालेत आणि मी काढतीये. तर पहा, अप्रतिम असं पाणी सुटले टोमॅटोला. तर हे टोमॅटो व्यवस्थित शिजलेत. आता तुम्ही दाबले तरी ते मॅशी होतात ते. तर आता नाही का हे थंड होऊ द्यायचं आणि हे आपण वाटून घेणार आहोत. तर शक्यतो कढईतनं साईडला काढायचं, म्हणजे त्या ज्या भांड्यात तुम्ही ती चटणी केली त्यातनं साईडला काढायचं, म्हणजे पुढची प्रोसेस थांबते आणि मग वाटून घ्यायचं. तर चला साईडला काढूया आधी व्यवस्थित. तर आता हे मिरचीचं चटणीचं सगळं जे आपण केलं आहे, कांदा टोमॅटो, ते सगळं थंड झालंय. आता नाही का काय करायचं, मिक्सर घ्यायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि हे वाटून घ्यायचं आहे. वाटताना एकदम फाईन पेस्ट, स्मूथ स्मूथवाली पेस्ट करायची आणि मीठ तुम्ही जर टाकलं नसेल तर ते ॲड करून घ्यायचं. तर मी ते हे सगळं काढून घेते. वाटताना स्मूथ पेस्ट करा, लक्षात घ्या. तर मी ते हे सगळेच साई चटणीचं हे सगळं साईडला मिक्सरमध्ये काढून घेतले, मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. आता एक लो गोष्ट लक्षात घ्या, तर याच्यात पाणी टाकायचं का, तर मी तुम्हाला सांगते टोमॅटोत आणि कांद्यात पुरेसं पाणी असतं, त्याने व्यवस्थित हे फाईन पेस्ट अगदी स्मूथ पेस्ट तयार होते आणि आपल्याला स्मूथ पेस्टच करायची आहे. तर कांद्यात टोमॅटोत तेवढं पाणी असतं. आता जर तुम्ही याच्यात आत्ता पाणी टाकलं वाटताना तर सगळा मिक्सर खराब होतो, त्याच्यामुळं अजिबात नाही टाकायचं, पूर्ण बाहेर येतं. जर तुम्हाला पाणी ॲडजस्ट करायचं असेल चटणीत परत, तर तुम्ही परत ॲड करू शकता, त्याच्यामुळं आत्ता नाही करायचं. आता हे आपण असंच वाटून घेणार आहोत. मीठ मी मगाशीच ॲड केलं होतं, तुम्ही जर ॲड केलं नसेल तर आत्ता ॲड करायचं आहे. आणि हवी असेल तर थोडीशी साखर, खूपच आंबट असा स्मेल येत असेल तुमच्या टोमॅटोचा, टोमॅटो खूप जास्त पिकलेले घेतलेले नसतील तर थोडीशी साखर एक ॲड करायची. तर चला घेऊया वाटून मग. तर पहा एकदम फाईन पेस्ट झाली आहे. बरं, कधी कधी काय होतं ना, बाकी सगळ्यांची पेस्ट होते आणि मिरचीचे काही तुकडे तुकडे राहतात, तर ते नाही झालं तरी ठीक आहे, ओके ओके आहे. जरी काही म्हणजे आता इथे पण तुम्हाला थोडेसे कुठेतरी तुकडे दिसतात तर ते नाही होत, कारण बाकी सगळ्या गोष्टी पेस्ट झालेली असते. अगदी एकदम बारीक बारीक तुकडे मिरचीचे तुम्हाला दिसतील. तर चला आता हे साईडला काढून घेऊया पटकनी आणि पाणी कसं ॲडजस्ट करायचं मी तुम्हाला सांगते.
शक्यतो वाटताना पाणी घालू नका, मी सांगते, खूप म्हणजे तुमच्या अंगावर उडतं ते. तुमच्या टमॅटोमध्ये पुरेसं पाणी असते वाटायला, त्याच्यामुळे नका टाकू. तर चला आता साईडला काढून घेऊया. तर या चटणीत नाही का तुम्हाला पाणी ॲडजस्ट करावं लागतं. मी मिक्सर इसळून ॲडजस्ट केलेच आहे थोडंसं, मला आणखी गरज वाटते त्याच्यामुळं मी इथं ॲड केलं आहे. आणि हे आता बरोबर थिक, मला हवी तशी थिक झालेली आहे, म्हणजे तुम्हाला इडलीसोबत खाता येईल अशीही झालेली आहे. तर चला आता चटणीसाठी आपण तडका बनवून घेऊया. तडक्यासाठी मी इथं तेल घेतले, तेल व्यवस्थित गरम झाले. त्याच्यानंतर मी सगळ्यात पहिले उडीद डाळ घालते. उडीद डाळ व्यवस्थित लाल होऊ द्यायची जरा थोडीशी, खूप जास्त नाही. आता उडीद डाळ व्यवस्थित सोनेरी व्हायला सुरुवात झाली आहे. त्या टायमाला मी तडक्याची मिरची टाकली आहे, बेडगी मिरची टाकली आहे. त्याच्यानंतरून तेल बरंचसं गरम होतं म्हणून मी आधी उडीद डाळ टाकली होती. त्याच्यानंतर मी ही मोहरी टाकली आहे. मोहरी व्यवस्थित फुलायला सुरुवात झाली आहे. त्याच्यानंतर मी कढीपत्त्याची पानं ॲड करते. हा आपला तडका तयार आहे. आता हा आपला बेसिक तडका तयार आहे. पण जर तुम्हाला तुमच्या तडक्याला स्पेशल करायचं असेल तर त्याच्यात हिंग थोडीशी व्यवस्थित फुलू द्यायची, फार अप्रतिम टेस्ट लागते. गॅस बंद करायचा आणि तडका लगेच आपला आपल्या मिरची चटणीमध्ये ॲड करून घ्यायचा. तर इथे मी चटणी घेतली आपली आणि हा तडका याच्यावर ॲड करून घ्यायचा. तर फार अप्रतिम वास येतोय. तर पहा सुरेख झाली आहे. तर इथं माझ्याकडे गरमागरम इडली आणि ही स्पेशल चटणी तयार आहे. तर मी तुम्हाला खाऊन सुद्धा दाखवणार आहे कशी झाली, अप्रतिम झाली आहे. तर पहा अगदी ठीक आहे, कुठं पाणी एकीकडं आणि असं तुमचं सारण एकीकडं म्हणजे चटणी एकीकडं असं वाटत नाही आहे. खूप सुंदर दिसतीये. तर नक्की ट्राय करा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.